जाऊयात जालन्याला. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे सध्या दुष्काळ दौऱ्यावरती आहेत आणि तिथे ते आपले विचार मांडतायत.
दिला जाईल याची मला खात्री. पण या योजना जाहीर होत आहेत. अनेक ठिकाणी मी बघतोय हा सगळा अहवाल नुसतं काय घरी जाऊन रद्दी विकायला मी कागद घेतलेले नाहीयेत की जा रे मराठवाड्यात जा, रद्दीचे कागद गोळा करून या, ही रद्दी नाहीये. हे याच्यामध्ये तुमचं सगळ्यांचं आयुष्य सामावलेलं आहे. तुम्हाला कशा अडचणी आहेत, महिलांना सुद्धा या संपूर्ण मराठवाड्यात सगळीकडे असेल असं नाही, पण बऱ्याच ठिकाणी दोन दोन तीन तीन चार चार किलोमीटर पाण्यासाठी पायपीट करावी लागते. बरोबर आहे ना का चुकीचं आहे?
तेव्हा शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे सध्या जालन्यामध्ये आहेत. संपूर्ण मराठवाड्याचा ते दौरा करणार आहेत आणि यावेळेस ते सभेला संबोधित करतायत.
तळं ही घोषणा सरकारने केली ना, पण किती जण त्या शेततळ्यासाठी सरकार दरबारी गेले, खेट्या घातल्या, पण अजूनही त्यांची दाद किंबहुना त्यांना कोणी तशी काही एक मान्यता दिली.
तेव्हा मराठवाड्याच्या दौऱ्यामधून कालच आमदारांनी जो अहवाल सादर केलेला आहे त्या अहवालासंदर्भात बोलतायत उद्धव ठाकरे.
आणि ती जर का करू न शकणारे एक अधिकारी त्या जागेवर असतील तर त्या अधिकाऱ्यांचं काय करायचं हे मंत्र्यांनी सगळ्यांनी कॅबिनेट त्या मीटिंगमध्ये ठरवायला पाहिजे. कॅबिनेट मीटिंगमध्ये की आहे, म्हणजे काल मी एक टीव्हीवरती बातमी बघत होतो, लोकांना आता विश्वास राहिलेला नाहीये. शिवसेनेचा दुष्काळग्रस्त मराठवाड्यात दौरा अशी मोठी बातमी येत होती. मग दादा भुसे तुमचे तुमचे दौरे दाखवले, दीपक सावंतांचं दाखवले, सगळ्या मंत्र्यांचे दाखवले. आणि काही ठिकाणी शेतकरी सांगत होते की सरकारचं हे सरकारी अधिकारी ऐकत नाहीये. योजना खूप आहेत पण अधिकारीच ऐकत नाही, अधिकारी आम्हाला दादच देत नाहीये. आणि म्हणून मी मगाशी म्हटलं की सरकारी भाषा त्या अधिकाऱ्यांना कळत नसेल तर शिवसेनेच्या भाषेत त्यांच्याशी बोलायचं का? आणि मग जर का शिवसेनेच्या भाषेत नाईलाजाने बोलावं लागलं तर गुन्हेगार कोण, जबाबदार कोण, कोणाला शिक्षा करणार तुम्ही? जर का एखादा माणूस आत्महत्येपासून परावृत्त करून आम्ही तुमच्या तुमच्याकडे घेऊन आलो की याला न्याय द्या, आणि तो जर का न्याय तुमच्याकडनं मिळणार नसेल आणि मग तडकून कोणतरी शिवसेनेच्या भाषेत तुमच्याशी बोललं तर त्याला जबाबदार कोण असेल? हा जो काही सगळा कारभार करतो आहोत आपण, पुढच्या आठवड्यापासून आपल्या महाराष्ट्राच्या विधान भवनात विधान विधिमंडळाचं अधिवेशन सुरू होतंय. सगळ्या आमदारांना मी मुद्दामून पाठवलं की जा आणि बघा कशा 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 ठिकाणी कशी लोक राहतायत, अन्नधान्य सुरक्षा, त्याचं अन्न येतंय का, धान्य येतंय का, रेशन कार्डाचे किती रंग आहेत, त्या सगळ्या रेशन कार्ड धारकांना अन्न मिळतंय का, मिळत असेल धान्य तर कोणत्या दर्जाचं मिळतंय ते सुद्धा तुम्ही बघा. आणि मी तर म्हणेन हे सडलेलं वगैरे काही धान्य असेल ते मुद्दामून घेऊन विधानमंडळात जा, तुम्ही विधिमंडळात जा आणि तिकडे आपल्या मुख्यमंत्र्यांना आणि सगळ्या त्या सभागृहाला सांगा की हा कारभार काँग्रेसच्या काळात चालला असता पण आपल्या काळामध्ये हा सहन केला जाणार नाही, अजिबात सहन केला जाणार नाही.
अनेक गोष्टी आहेत. शेततळी सुद्धा मगाशी रामदासभाई तुम्ही उल्लेख केला, तेही आपण करतो. अर्जुननी चांगली पुढाकार घेतला होता, त्यांनी तो बंधारा केला. अर्जुनराव तुमच्याकडे गेल्या वेळेला मी येऊन बघून गेलो होतो. आणखीन मला त्यांनी सांगितलं की उद्धवजी पूर्ण मराठवाड्याची जबाबदारी मला माझ्याकडे द्या, सगळीकडे जसा जालनामध्ये आम्ही बंधारा केला तशा प्रकारचे बंधारे आम्ही मराठवाड्यात करतो, तसे बंधारे आम्ही मराठवाड्यात करतो. मग कोणीतरी म्हणेल आता बंधारे करून उपयोग काय, पाऊसच नाही. अरे हो ठीक आहे, पण मध्ये जे काय आम्ही बंधारे केले त्याच्यात दुर्दैवाने अवकाळी पाऊस, म्हणजे आपल्याला जेव्हा पाहिजे तेव्हा पाऊस नव्हता आणि नको तेव्हा पाऊस. मी मगाशी हे पण म्हटलं की हे कसं झालंय, राजकीय नेत्यासारखं झालं, जेव्हा पाहिजे असतो तेव्हा त्याचा पत्ताच नाही, तो भेटतच नाही, आणि नको असतो तेव्हा पावसासारखा येऊन कोसळतो. काय उपयोग आहे तुझा? पण तेव्हा जे काय आपण बंधारे केले आणि तळी केली, मध्ये जो काय अवकाळी पाऊस पडला त्याच्यात तुम्ही मला सांगा, थोडंफार का होईना, थोड्या दिवसासाठी का होईना, पण पाणी साचलं की नाही साचलं? आणि मग आजपासून आपण त्याच्यात त्या कामाला जर का प्राधान्य दिलं तर पुढचा सीझन मला खात्री आहे, कारण मी देवाधिकांकडे प्रार्थना करतोच आहे, महाराष्ट्र एवढा काही अभागी नाहीये, एवढा अभागी नाही. पुढचा मोसम जो काय आहे तो चांगला धनधान्याचा आणि पावसाचा पाण्याचा जावो ही आपल्या सगळ्यांची प्रार्थना. मला खात्री आहे की महाराष्ट्रावरती देवाधिकांची ही कृपा नक्कीच होईल आणि पुढच्या वर्षी जो पाऊस पडेल तो या तळ्यांमध्ये साठवून त्याचा उपयोग तुम्हाला होणार की नाही होणार, या गोष्टी सुद्धा आम्ही करतो आहोत. आणि त्याच्यानंतर अतिशय महत्वाची, इकडे मोठ्या संख्येने माता भगिनी बसलेले आहेत, मोठ्या संख्येने बांधव बसलेले आहेत, शेतकरी आहेत. हात ना रे जरा हात वर करा, शेतकरी कोण कोण आहेत? हात ना, का नुसतेच आपले असे सगळेच शेतकरी आहात. आत्महत्येचं आणखीन एक कारण आहे, ते म्हणजे मुलाबाळांची लग्न, बरोबर? की आता पोर लग्नाची झालेली आहे, पोरगा लग्नाचा झालेला आहे, हळद लावायची वेळ आलेली आहे, सोयरीक जुळते आहे, आणि अशाही आत्महत्या पूर्वी झालेल्या आहेत. जालनामध्ये नाही नाही ते करतोच, पण अशाही आत्महत्या झालेल्या आहेत की पोर लग्नाची झाले, लग्न ठरलेलं आहे, पण त्या मुलीनी, मला वाटतं मराठवाड्यामधलीच ती, त्या राऊत भगिनी, बरोबर ना, गुड्डी आणि त्या राऊत, मला आठवते अजून, त्या मोठ्या बहिणीनी आई वडील बोलताना ऐकलं की करायचं काय, लग्न जवळ आलेलं आहे, सोयरीक चांगली झालेली आहे, घर चांगलं, नातं चांगलं जुळतंय, पण आधीच आपल्या डोक्यावरती कर्जाचा एवढा डोंगर आहे, तर मुलीचे हात पिवळे करायचे कसे, कुठून आणायचा पैसा, सगळेच गहाण टाकलेलं आहे. आणि ते त्या पोरीने ऐकल्यानंतर कर्जाच्या डोंगरात अजून आपल्या लग्नाचा भार नको म्हणून त्या पोरीने आत्महत्या केली.
विहिरीत, स्वतःच्याच त्या शेतातल्या विहिरीमध्ये उडी मारून आत्महत्या केली. तिची आणखीन तिच्याहून दोन एक दोन वर्षांनी लहान बहीण होती. तिला कळलं की आपल्या ताईने ह्या कारणासाठी आत्महत्या केली. मग तिने विचार केला, जर ताईच्या लग्नाच्या वेळेला ही आपत्ती माझ्या आई वडिलांवर येणार असेल तर माझ्याही लग्नाच्या वेळेला ती येणार. आणि मग तिने सुद्धा त्याच विहिरीत आत्महत्या केली. एकाच दिवशी दोन सख्या बहिणींचे मृतदेह बाहेर काढण्याचं दुर्दैव त्या शेतकरी कुटुंबावर आलं. ही चिंता भेडसावते, मोठी चिंता आहे. आणि या चिंतेतनं बाहेर पडण्यासाठी शिवसेनेने जे जाहीर केलेलं आहे की शिवसेना प्रमुखांच्या नावाने शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे कन्यादान योजना ही संपूर्ण मराठवाड्यात आम्ही राबवणार. अर्थात सोयरीक तुम्ही जुळवायची, हा, तुमच्या मुलाबाळांची ती तुम्ही जुळवायची, नातं तुम्ही जुळवायचं, पण त्या विवाहाचा खर्च हे संपूर्णपणे शिवसेना करेल, संपूर्णपणे. तुम्ही त्याची काळजी करू नका. हे सगळं आम्ही करतो आहोत. पण मला तुमच्याकडनं एक वचन पाहिजे, एक शपथ पाहिजे की तुमच्यापैकी कोणी आत्महत्या करणार तर नाहीच, पण जर का तुमच्या लक्षात आलं की एखादा शेतकरी, एखादी माता, एखादी मुलगी, एखादा मुलगा या विचाराने निराश झालेला आहे आणि कदाचित आत्महत्या करू शकतो, तर त्याला सावरण्याचं काम हे तुम्ही करायचे. करणार आहात? तसं मला हात वर करून वचन देतात. सगळ्यांनी हात वर करून द्या की आम्ही तर आत्महत्येचा विचार करणारच नाहीत. अरे आपण लढाऊ आहोत, लढवय्ये आहोत, लढलं पाहिजे, संकट कोणतंही हो, लढायचं काम आपण करायचं. तुम्ही एकटे नाही, तुमच्यासोबत शिवसेना आहे हे सांगायला म्हणून सुद्धा मी इथे आलेलो आहे. शिवसेना तुमच्यासोबत आहे. मला खात्री आहे सगळे जर का आपण एकवटलो तर नक्कीच या दुष्काळाच्या संकटावरती आपण मात करू. आज जी काय मदत करतो आहोत, एक फुलला फुलाची पाकळी, मला कल्पना आहे ही काय पूर्ण मोठी मदत होऊ शकत नाही, करू शकत नाही, पण जे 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 करता येणं शक्य असेल ते आम्ही केल्याशिवाय राहणार नाही. एवढंच एक वचन देऊन तूर्त मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.